अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. ओम श्री देव्ये नमः. मेधा सांगे त्या सुरथासी, मार्कंडेय सांगे शिष्यासी, सूत सांगे शौनकासी, श्रवण तुम्ही करावे. आता महालक्ष्मीचे चरित्र अवतार दुसरा जाण पवित्र, श्रवण करावयासी श्रोत्र सादर करी शौनका. श्री महाविष्णू नारायण सर्वांचा मूळ पुरुष जाण, तयापासून चतुरानन नाभी कमळी जन्मला. ब्रह्मयासी दहा कुमार, मरीची अत्री अंगिरा थोर, पुलस्ती पुलह क्रतु भृगुवर वसिष्ठ नारद दक्षादी. मरीची पासून काश्यप देख, त्याचा हिरण्यकशिपू ऐक, त्याचा अनुराध सम्यक प्रल्हाद बंधू जाणावा. तो अनुराध परम उन्मत्त महिषीचे ठाई झाला रत, तेव्हा महिषासुर विख्यात पुत्र होता झाला. तयासी प्राप्त झाला वर तू अजिंक्य होशील थोर, तेणे मेळवून या असुर देवांशी युद्ध मांडले. शतसंवत्सरांपर्यंत अहोरात्र युद्ध करीत, युद्ध झाले परमाद्भुत देवासुर नाम तयाते. थोर पराक्रमी असुर युद्धी देव केले जर्जर, तेव्हा पळाला शचीवर ठाव न मिळे कोठेही. ऐरावत हिरोने घेतला महिषासुर इंद्र झाला, दिक्पाळांचा मेळा पळोने गेला दश दिशा. असो महिषासुर ते क्षणे नाना रूपे स्वये धरुनी, अधिकार सर्व पावोने दिक्पाळ होता झाला. चंद्र सूर्य अग्नी होऊने प्रकाश करी सर्व मेदिनी, मेघ होऊने ते क्षणे यथा काळी वर्षत. असो सर्व दिक्पाळ दळाले, दैत्यासी इंद्रपद प्राप्त झाले. देवांचे सर्व ऐश्वर्य गेले, दीन झाले सर्वथा. तेव्हा सर्व देव मिळून ब्रह्मयासी गेले शरण. ब्रह्मा म्हणे मज लागून काही एक कळेना. मग ब्रह्मदेवा ते पुढे करुनी जात्या जाहल्या देवश्रेणी, जेथे महादेव चक्रपाणी तेथे शीघ्र पातले. हरिहरांते करुनी नमन प्रार्थिते जाहले कर जोडून, महिषासुराचे वर्तमान निवेदिले सर्वही. सर्व देवांचे अधिकार स्वये करी महिषासुर, देव जर्जर जाहले समग्र मृत्यू लोके विचरते. हे सर्व केले निरूपण, आता तुम्हांसी आलो शरण. जेणे होय असुर मरण ऐसा उपाय चिंतावा. देवांचा ऐकोनी वृत्तांत करीते जाहले क्रोध अद्भुत, जेवी प्रळयन क्षोभे कृतांत काळ मृत्यू जयापरी. कोप पावला अधोक्षज तव मुखापासोनी महातेज, निघते जाहले सहज ब्रह्मयाचे तैसेचे. शंकराच्या मुखापासून महातेज निघाले जाण, सर्व देवांच्या मुखांतून तेज अपार निघाले. ते सर्व एके ठाई मिळत दिसे जैसा ज्वलत पर्वत, दाही दिशा व्यापिल्या समस्त ज्वाला अपार निघाल्या. स्वर्ग मृत्यू आणि पाताळ क्षणामध्ये व्यापिले सकळ, ते महातेज अतिबंबाळ त्यासी उपमा असेना. तेजे व्यापिले सर्वत्र, तेव्हा सकळी झाकिले नेत्र, तो ते तेज मिळवणी एकत्र नारी होती झाली. तीच भवानी जगदंबा त्रैलोक्याची जननी अंबा, जी हरिहरांते स्वयंभा उत्पन्न करीती झाली. भक्त कार्यालागी अवतार जी धरिती जाहली साकार, अजामे काम इत्यादी प्रकार वेद वर्णिता जाहला. असो शंभूच्या तेजे करून देवीचे मुख जाहले निर्माण. यमाची या तेजे जाण केश होते जाहले. विष्णूची या तेजे देख बाहू होते जाहले सम्यक. स्तनद्वय जाहले सुरेख चंद्र तेजे करून या. इंद्राच्या तेजे करून मध्य होते जाहले न जाण. देवीचे जंघा उरुस्थान वरुण तेजे जाहले. पृथ्वीचे तेज स्वयंभ तेणे जाहला देवी नितंब. ब्रह्म तेज जे का सुप्रभ तेणे चरण जाहले. सूर्याच्या तेजे करून पाचाच्या अंगुलिका उत्पन्न. अष्टवसु तेजे जाण करांगुली जाहल्या. कुबेराचे तेज जे का तेणे जाहली नासिका. प्रजापतीचे तेज देखा तेणे दंत उद्भवले. पावकाच्या तेजेन करून देवीसी जाहले त्रिलोचन. उभय संध्यांचे तेज पूर्ण तेणे भ्रकुटी जाहल्या. वायुदेवाच्या तेजेन जाण श्रवणेंद्रिये जाहली उत्पन्न. एवं सर्व देवांच्या तेजे करून संभव देवीचा जाहला. तिथे पाहून निश्चित आनंदले त्रिभुवन समस्त. सर्व देव सुखी होत हर्ष अत्यंत पावले. तेव्हा शूल दैवतापासून रुद्रशूला ते आकर्षून देता झाला देवीला गुण दैत्यवधा कारणे. चक्रा ते दिधले विष्णूने शंख दिधला जाण वरुणे. अग्नी तो देवी कारणे शक्ती देता झाला. बाण भाते चाप जाण वायू देता झाला आपण. इंद्र तो देवी लागून वज्र देता झाला. इंद्रे ऐरावतापासून घंटा ही दिधली घेऊन. यम तो काळ दंड जाण देता झाला देवीसी. पाश देतसे अपांपती अक्षमाले ते प्रजापती. ब्रह्मा तो कमंडलू निश्चिती देवी लागी अर्पितसे. सर्व रोमरंध्र सत्वर रश्मी ते देतसे दिवाकर. काळ तोही ढाल तरवार देत देवीसी आदरे. असो तेव्हा क्षीरसागरे मळरहित शुद्ध हारत्वरे न फाटती ऐसी अंबरे देवी लागी अर्पिली. तेव्हा विश्वकर्मा सत्वर देतसे सर्व अलंकार. मस्तकी मुकुट सुंदर शिरोरत्न दिधले. दिव्य कुंडले कटके जाण अर्धचंद्र शुभ्रवर्ण. बाहुपद भूषणे आपण ग्रीवाभूषणे दिधली. समस्त अंगुली भूषणे रत्नमय अर्पिली तेणे. परशु देऊन निर्मलपणे अस्त्रे अनेक अर्पिली. विश्वकर्मा शेवटी जाण कवच अर्पी अभेद्य पूर्ण. समुद्र आम्लान कमलमाला दोन शोभन कमळ ही देतसे. तेव्हा पर्वत हिमवान अर्पितसे सिंह वाहन. अनेक नाना रत्ने आणून देवी लागी अर्पिली. ज्यातील मधु करिता प्राशन न सरे कधी सर्वदा पूर्ण. ऐसे पानपात्र अर्पण कुबेर करी देवीसे. तेव्हा शेष देवी प्रत नागहारा ते समर्पित.
शोभती नाना रत्ने जात पुष्परागादी सर्वही. ऐसे सर्व देवांनी तये वेळी भूषणे आयुधे अर्पिली. सन्मानिता गरजू लागली उच्च अट्टहासांनी. वारंवार गर्जना करून सर्व ब्रह्मांड जाहले पूर्ण. प्रतिशब्द जाहला दारुण प्रलय मेघ सारिखा. तै सर्व लोक क्षोभ पावले. सप्त समुद्र कापू लागले. दिग्गज भयभीत जाहले. चळ पावले वसुंधरा. सर्व पर्वत थरारले. मेरू मंदार डोलू लागले. महाशेषासी भय वाटले. टाकू पाहे धरणे ते. सप्त पाताळे दणाणली. सत्यलोकी हाक वाजली. पंचभूते हेलावली. कडाडले ब्रह्मांड. सिंहरूढ श्री भगवती देव जय जय शब्द करीती. सर्व ऋषी तेव्हा स्तविती बद्धांजली नम्रशिरे. त्रैलोक्य क्षोभ पावले. हे असुरांनी देखिले. दळभार सन्निध जाहले कवचटोप बांधुनी. किती एक आयुधे उचलोनी धावते जाहले ते क्षणी. महिषासुर मुख पसरवनी आकरिता जाहला. हे काय रे ऐसे सत्वर, क्रोधे बोलिला महिषासुर. मग तयासाठी असुर कोट्यावधी धान्य. जिकडे ब्रह्मांड गडबडले, जिकडे आकाश कडाडले, तिकडे असुर धडाडले धावा धावा म्हणून. पाहते जाहले देवी ते, तेजे व्यापिले त्रैलोक्याते. देवी पाद ठेवता भूमी ते डोलत असे क्षणक्षणी. किरीट गेला असे गगने त्रैलोक्य मर्यादा टाकोने. तेव्हा सप्त पाताल श्रेणी शोभविली धनुष्शब्दे. बाहू सहस्त्र संख्यात व्यापिल्या दाही दिशा समस्त. नभोमंडळ आपमंडळ व्यापोनी देवी राहिली. कोटी अर्बुद धावले असुर जैसे पतंग पडते दीपावर. देवी दैत्यांत दुर्धर युद्ध मांडले ते काळी. आधीच तेजोमय अंबर त्यांत टाकिले शस्त्र दिनकर. तेणे झगमग जाहले थोर दिगंतर व्यापिले. महिषासुराचे सेनापती धावले तेव्हा सत्वरगती. त्यात मुख्य मुख्य निश्चिती नामे त्यांची सांगतो. चिक्षुर आणि तो चामर चतुरंग सेना अपार घेऊनी देवी सह सत्वर युद्ध करीती दोघेही. दहा सहस्त्रांचे अयुत दशलक्षांचे एक नियुत दशकोटी सैन्य निश्चित अर्बुद ऐसे म्हणतितया. ऐसे सहा अयुत रथ संगे घेऊन या त्वरित उदग्रनामा युद्ध करीत घोरंदर देवीशी. सहस्त्र अयुत सेना घेऊन महाहनु करिकंदन पन्नास नियुते घेऊन असिलोमा युद्ध करी. घेऊन सहाशेन अयुत बल युद्ध करिता जाहला बाष्कल. तो वडील राजबंधू केवळ असंख्य दळ तयाचे. गजाश्वपदाती असंख्यात गणिता नाही ज्यांचा अंत. युद्धा घेऊन कोटी रथ येता जाहला ते काळी. रथ घेऊन पन्नास अयुत बिडाल नामा युद्ध करीत. अन्य सेनापती निश्चित अंत नाही तत्सैन्या. रथ हस्ती अश्वपदाती कोटी कोटी सहस्त्र गणती घेऊन महिषासुर नृपती युद्धा लागी मिसळला. युद्ध करीते जाहले बहुवस टाकिले खड्ग परशु पट्टिश. किती एक टाकिती शक्तीस कित्येक पाश टाकिती पै. देवी ते खड्ग प्रहारे करून हाणी ती तेव्हा वर्म लक्षोन. चंडिका स्वकीय शस्त्रास्त्रे टाकून त्यांची शस्त्रे छेदित.
लीलेन करुणे चंडिका मारिती जाहली किती एका. आश्रम मुख पाहोनी अंबिका देवस्तविते जाहले. असुरांच्या देहांवरी शस्त्रास्त्रे टाकीतसे ईश्वरी. क्रोधे देवी वाहन केसरी असुरांते मारितसे. अग्नी करी तृण दहन तेवी सिंहे मांडिले रण. तो देवीच्या श्वासापासून अपार गण निघाले. ते परशु भिंदी पाल आणि पट्टेश यांनी मारिते जाहले असुरांस. चंडिका आपुली शक्ती तयांस देती जाहली तये काळी. किती एक शंखपट हाते वाजविते जाहले निगुते. किती एक गणमृदंगाते वाजविते रणांगणे. तेव्हा देवी त्रिशूले जाण आणि गदा शक्ती वृष्टी करून शतावधी असुर मारून टाकीती जाहले ते काळी. कित्येक घंटा शब्दे मोहिले काही खड्गादिकी वधिले. पाशे बांधोने आकर्षिले द्विधा केले खड्गाने. गदेन करून ताडन केले किती एकांचे प्राण गेले. मुसळे करून जे ताडले रक्त ओकले भडाभडा. किती एक शुळे करुनी विदारिले हृदय भवनी. किती एक बाणे खंडोनी रणाजरे पाडिले. देवीचे सामर्थ्य पाहून साह्य देव जाहले जाण. किती एक सेनापती मारून टाकीते जाहले ते काळी. किती एकांचे बाहू तोडिले ग्रीवा छेदुनी भिन्न केले. मस्तक रहित ही पाडिले असुर कित्येक ते काळी. किती एक मध्येची तोडिले जंघा छेदुनी एक पाडिले. एक बाहू नेत्रपाद छेदिले द्विधा केले किती एक. तेव्हा कबंधे शिररहित नाचू लागली असंख्यात. किती सैन्य पडता निश्चित कबंधे नाचे ते ऐका. दहा सहस्त्र पडता वारण पदाती वीर शतकोटी जाण. दीडशे रथ अश्वपूर्ण दहा लक्ष संख्या आहे. इतुके सैन्य पडे जव एक एक कबंध नाचे तव. ऐसी असंख्य कबंधे अभिनव युद्ध करीती देवीशी. युद्धे रणवाद्ये वाजती मंगलवाद्ये गर्जना करीती. कबंधे नाना शस्त्रे हाणिती युद्ध करीती धावोनी. तिष्ठ तिष्ठ ऐसे बोलती वीरदेवी ते हाक मारिती. वाजे वारण रथपदाती असंख्यात पडले ते. तेव्हा भूमी अगम्य जाहली सकळांची वाट मोडली. रक्तांच्या नद्या ते काळी शतावधी वाहिल्या. वाजी वारण रथ असुर त्यात वाहू लागले अपार. असुर सैन्याचा संहार क्षण केला देवीने. वणवा लागला जैसा तृणा तैसी देवीने मारली सेना. असंख्य वीर आले रणा करी गणना कोण त्यांची. पिंजारुनी रोमावळी देवी सिंह गरजे निराळी. दिग्गजांची बैसली टाळी प्राण गेले असुरांचे. सिंह आणि देवीचे गण त्यांनी युद्ध केले निर्वाण. स्तविते जाहले देवगण पुष्पवृष्टी करून या. असो या प्रकारे करून महालक्ष्मी जाहली उत्पन्न. हा दुसरा अवतार जाण सांगितला तुझ लागी. आणिक दोन अध्याय जाण असे इसे चरित्र पूर्ण. याच्या श्रवण पठनेन करून सर्व बाधा निरसते. सर्व मनोरथांचे फळ प्राप्त होतसे केवळ. बारावे अध्यायी सकळ निरूपण होईल ते.
श्लोकांतील सर्व भावार्थ येथे वर्णला यथार्थ, सज्जनी मानोनी परमार्थ श्रवण केला पाहिजे. देवीने जैसे बोलाविले तैसेंची येथे वर्णन केले, सज्जनी पाहिजे परिसिले कृपा करुनी सर्वदा. श्री जगदंबेसी नमस्कार माझे असोत वारंवार. देवीनेची ग्रंथ साचार राममुखे निरूपिला. इति श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वन्तरे देवी भगवती महात्म्ये महिषासुर सैन्यवर्णनं नाम द्वितीयोऽध्यायः. श्री जगदम्बार्पणमस्तु.